नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण सर्व फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेले ज्योतिषशास्त्र टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी जीवन सुखद व सुकर करण्याचे शास्त्र आहे. या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. सर्वप्रथम मी सर्व श्रोत्यांचा मनपूर्वक आभार मानते. आपण जो आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या वर्षातील अत्यंत महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहूचे होणारे राशी परिवर्तन. दिनांक सात मार्च दोन हजार एकोणावीस रोजी सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी राहू कर्क राशीतून आपल्या उच्च राशीत म्हणजे मिथुन राशीत, तर केतू मकर राशीतून धनु राशीत प्रवेश करणार आहेत. वृश्चिक राशीवर याचे नेमके काय परिणाम होतील हे आज आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी वृश्चिक राशी व तिच्या स्वभाव वैशिष्ट्यांविषयी थोडं जाणून घेऊ. वृश्चिक म्हणजे विंचू होय. त्यामध्ये दाहकता ही नैसर्गिकच भरलेली असते. प्रतीक विंचू असल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांच्या वागण्यात बोलण्यात एक दाहकता असतेच. सतत कुणालाही टोमणे मारणे हा या राशीच्या लोकांचा मूळ स्वभाव आहे. मात्र त्याबरोबरच नवचैतन्य आणि उत्साह, प्रसन्नता हे गुण या राशीमध्ये दिसून येतात. ही जलतत्वाची स्त्री राशी आहे. उत्तम ग्रहणशक्ती, मुद्देसूद बोलणे, नियमांना धरून वागव वागणे, स्वभावात एकीकडे प्रेम तर दुसरीकडे कठोरता साधण्याची कला या राशीच्या लोकांमध्ये असते. हे लोक कामाला प्राधान्य देतात. कामात सदैव गुंतलेले राहणे या लोकांना पसंत असते.
वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये काम करण्याची मानसिकता इतकी असते की हे लोक भल्या पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत कार्यात मग्न राहू शकतात. तेवढी ताकद, धडाडी व इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये असते. या राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे मंगळाप्रमाणे जिद्द व शिस्त हे गुण यांच्यामध्ये ठासून भरलेले आहेत. वृश्चिक राशीत अष्टम स्थानातून राहूचे गोचर होणार आहे. राजनीती, रणनीती, कूटनीती, तडजोड या साऱ्यांचा कारक असलेला राहू तुमच्या अष्टम स्थानातून, जेथून गूढविद्या, गुप्तविद्या, आयुष्य, जीवन, मृत्यू, दुर्घटना आपल्याला ज्ञान होतात, अशा महत्त्वपूर्ण स्थानातून पुढील अठरा महिने प्रवास करणार आहे. राहूच्या या राशी परिवर्तनाचा त्रास बारा राशीमध्ये सर्वाधिक वृश्चिक राशीला होणार. त्यामुळे मी सुरुवातीलाच तुम्हाला सावध करते. या काळात शिव आराधना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अत्यंत आवश्यक व उपयुक्त आहे. म्हणून त्रास कमी करायचा असेल तर भगवान शिवशंकराला शरण जा. राहूचा सर्वाधिक त्रास तुम्हालाच होणार असला तरी काही चांगल्या गोष्टी होणार आहेत. जसे की अष्टमातील राहूमुळे तुमच्यातील सुप्त गुणांना विकसित होण्याची संधी मिळेल. विशेषतः मॅनेजमेंट, ॲक्टिंग, ड्रॉइंग, व्याख्यान आदी जी कला तुमच्यामध्ये असेल ती अतिशय चांगल्या प्रकारे विकसित होईल. म्हणून या शुभयोगाचा लाभ आपण घ्यायचा आहे, कारण कला विकसित झाल्याने साहजिकच आपल्या आत्मविश्वासात व मानसन्मानात वाढ होणार. राहू आपल्या पाचव्या दृष्टीने व्यस व्ययस्थानाला पाहतोय. परिणामी एकशे एक टक्के तुमचा खर्च वाढणार. तो इतका वाढणार की समजा एखाद्या कामाला सात रुपये अपेक्षित खर्च आहे, ते काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दहा रुपये खर्च करावे लागतील. मात्र काम पूर्ण झाल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे काम तर पाच रुपयातच झाले असते. त्यामुळे नंतर पश्चाताप करण्याशिवाय तुमच्याकडे कुठलाच पर्याय उरणार नाही. म्हणून या काळात तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायचे आहे. राहूचे हे भ्रमण तुम्हाला स्थान परिवर्तन करण्यास प्रवृत्त करणार आहे.
स्थान परिवर्तन हे वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारे होईल. म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्थान परिवर्तन करावे लागेल. नोकरदार मंडळींना कंपनीत बदल करावा असा वाटेल. व्यावसायिकांना आपल्या व्यवसायात बदल करावासा वाटेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एक धोक्याची सूचना आहे. तुम्ही जर एखादे बेकायदेशीर काम करीत असाल तर राहू बंधन योग दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुढील अठरा महिन्याच्या काळामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम करू नका. नेहमीच कायद्याच्या चौकटीतच राहण्याचा प्रयत्न करा. तसेच तसल्या लोकांच्या संगतीतही जाऊ नका. थोडक्यात तुम्हाला ताकही फुंकून प्यायचे आहे हे लक्षात ठेवा. राहूची सातवी दृष्टी तुमच्या कुटुंब स्थानावर पडते आहे. तिथे शनी व केतू बसलेले आहेत. या काळामध्ये अचानक धनलाभ तुम्हाला होऊ शकतो. विशेषतः वारसा हक्काच्या प्रॉपर्टीचा प्रश्न जर तुमच्या परिवारात सुरू असेल तर या काळात तो सुटू शकतो. म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करा. गरज पडल्यास तडजोडीचे धोरण स्वीकारा. शनीची सावली म्हणजे राहू. इथे शनी महाराज तुम्हाला न्याय देणार आहेत. हीच संधी आहे. त्यामुळे जितकं प- जास्त पदरात पाडून घेता येईल तितकं पाडून घ्या. आपल्या राशीला साडेसाती सुरू आहे. तिचं हे शेवटचं वर्ष, त्यामुळे संयम ठेवा. गुरु महाराजांचे सहकार्य तुम्हाला आहेच. मुख्यत्वे घरातले प्रश्न घरातच सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये बाहेरच्या व्यक्तीला टाकू नका. घरातले प्रश्न चव्हाट्यावरही मांडू नका, त्यात तुमचेच नुकसान होईल. या काळामध्ये तुम्ही तुमच्याही नकळत उग्र व्हाल. शब्दामध्ये कठोरता व कटुता येईल, ज्यामुळे नात्यामध्ये दरी आणि दुरावा निर्माण होईल. म्हणून शांत राहून थोडा त्याग करण्याची मानसिकता बनवा. तुम्ही जो त्याग करणार आहात तो फिरून पुन्हा तुमच्याकडे परत येणार आहे. त्यामुळे या काळात मन थोडं मोठं करा. राहूची नववी दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर म्हणजे आई, वाहन, वास्तू या स्थानावर पडत आहे.
म्हणून आईच्या आरोग्याची काळजी घ्या. तिची आस्थेने विचारपूस करीत राहा. काय हवं नको ते पहा, ते बघत राहा. नवीन वास्तू घेणार असाल तर कागदपत्रे व्यवस्थित तपासून घ्या. आपली फसगत होणार नाही याची काळजी घ्या. तसेच वाहनही मर्यादित वेगात चालवा. वाहतुकीचे नियम पाळण्यावर भर द्या. वृश्चिक राशीसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अठरा महिन्यात तुमच्या मनात एक अनोखी भीती असेल, मनावर कसलं तरी ओझं असेल, ते सर्वात आधी झटकून टाका. ध्यानधारणा, प्राणायाम, योगा, सकाळी फिरायला जाणे आदी गोष्टी तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. राहूच्या परिवर्तनाचा त्रास कमी करण्यासाठी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. मा कालीचे दर्शन घ्या. कुलदेवतेची ओटी भरा. तसेच ओम राहवे नमः या मंत्राचा जप दररोज सायंकाळी एकशे आठ वेळा करा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्या जळगाव येथील श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेट घेऊ शकता किंवा nine eight five double zero nine eight six double eight या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेजद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. आपण व्हिडिओ बघून पूर्ण माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील राशीविषयी जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. शुभम भवतु. धन्यवाद.